माण तालुक्यातील पळशी गावाच्या बंधाऱ्यात आपले जीवन कायमचे संपवण्याच्या दृष्टीने एका तरुणीने नदीत उडी मारली. घरात झालेल्या किरकोळ वादाच्या कारणाने मारुती मंदिराच्या पाठीमागील बाजूच्या बंधाऱ्यात त्या तरुणीने उडी मारली. त्यावेळी तरुणीच्या आईने आरडाओरडा करत मदत मागण्याचा प्रयत्न केला. दरम्यान पुण्यातील अलंकार पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक व पळशीचे सुपुत्र रवींद्र डोईफोडे दुचाकीवरून निघाले होते. तरुणीच्या आईचा आरडाओरडा ऐकून त्यांनी घटनास्थळी धाव घेत क्षणाचाही विलंब न करता नदीत उडी घेऊन तरुणीला वाचवले. त्यांच्या या कार्याचे सर्वत्र कौतुक होत असतानाच वर्दीतील देवमाणसाचा सन्मान करण्यासाठी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उत्तर माणचे नेते पिंटूशेठ जगदाळे, सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सुभाष नरळे, शिक्षकांचे नेते व शिक्षक बँकेचे व्हाईस चेअरमन महेंद्र उघडे, दैनिक सकाळचे तालुका प्रतिनिधी रुपेश कदम, बीजेएस संघटनेचे भरतेश गांधी, रामभाऊ खाडे हे डोईफोडे यांच्या निवासस्थानी दाखल होत राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीने त्यांचा सन्मान केला. यावेळी पिंटूशेठ जगदाळे म्हणाले की रवींद्र डोईफोडे यांच्यासारखे पोलीस अधिकारी राज्यात निर्माण व्हावेत, जेणेकरून वर्दीवर असो की खाजगी आयुष्यात क्षणोक्षणी सामाजिक कर्तव्याचे भान ठेवून समाजकार्य करत राहणाऱ्यांच्या पाठीशी राष्ट्रवादी पक्ष कायम उभा राहील. आदर्श पोलीस अधिकाऱ्यांचा राष्ट्रवादी पक्ष कायमच सन्मान करत आला आहे. सामाजिक बांधिलकी लक्षात घेऊन पोलीस उपनिरीक्षक डोईफोडे यांनी तरुणीला वाचवल्याने त्यांना खाकीतील देव माणूस म्हणावे लागेल. डोईफोडे यांनी बजावलेल्या कर्तव्यामुळे त्यांनी जीवनदाता म्हणून ओळख निर्माण झाली आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.